राज्यात सर्वदूर झालेल्या मान्सूनपूर्व आणि मान्सूनच्या पावसामुळे खरीप पिकांच्या पेरण्यांचा टक्का आणखी वाढून 78.54% पोहोचलाय. जमिनीतील ओलाव्यामुळे मध्यंतरी पडलेल्या पावसातील खंडाचा कोणताही परिणाम पिकांवर झालेला नसून पिकांची वाढ समाधानकारक आहे. भातपट्ट्यातील बहुतांश जिल्ह्यात आता पावसानं हजेरी लावण्यास सुरुवात केल्यामुळे भाताच्या पुनर्लागवडींनाही वेग येण्याची अपेक्षा कृषी आयुक्तालयातून वर्तवण्यात आली आहे आणि याचा आढावा घेतलाय सचिन जिरे यांनी.
जून महिन्यात पडलेल्या पावसानंतर संपूर्ण मराठवाड्यामध्ये पेरणीला सुरुवात झाली. जवळपास 90% पेरणी मराठवाड्यात झाली होती. मात्र पावसाने दडी दिल्याने पुन्हा दुबार पेरणीचं संकट येतं की काय अशा पद्धतीची परिस्थिती मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये निर्माण झालेली होती. मात्र काही दिवसांपूर्वी पासून तुरळक का होईना पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं माना टाकलेली पिकं पुन्हा आता हिरवी होऊ लागलेली आहे. अशाच आपण एका शेतामध्ये आहोत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरमध्ये आपण आहोत. त्या ठिकाणी हे कपाशीचं पीक आहे. आपण पाहू शकतात की हा कपाशीचा पीक आहे आणि 7 जून नंतर जेव्हा पाऊस झाला होता त्यानंतर शेतकऱ्यांनी ही पेरणी केली होती आणि त्याच दरम्यान आपण जर पाहिलं तर पावसाने दडी देखील मारली होती आणि दडी मारल्यानंतर ही पिकं पुन्हा करपतील की काय अशा पद्धतीची भीती व्यक्त केली जात होती, कारण की ही पिकं जी आहेत तर ती मानं टाकत होती, पाण्याअभावी ती मानं टाकत होती. मी सचिन जिरे, pudhari news, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.
दरम्यान राज्यातील विभागनिहाय झालेल्या पेरण्या पाहूयात. कोकणमध्ये 0.74 म्हणजेच 18% पेरण्या झाल्यात. नाशिकमध्ये 76% पेरण्या पूर्ण झाल्यात. पुण्यामध्ये 96% पेरण्या पूर्ण झाल्याचं कळतंय. तर कोल्हापूरमध्ये 73% पेरण्या पूर्ण झाल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये 90% पेरण्या पूर्ण झाल्या असून यांचं हेक्टर 18.91% इतकं आहे. लातूरमध्ये 89% पेरण्या पूर्ण झाल्या असून 24.72% इतक्या हेक्टरवर हे पेरण्या झाल्यात. अमरावतीमध्ये देखील 83% पेरण्या पूर्ण झाल्या. तर नागपूरमध्ये 9.56 लाख हेक्टर इतकं जमीन आहे आणि त्यावर 50% पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि एकूण 111.54 लाख हेक्टरवरील पेरा पूर्ण झाला आहे. सरासरीच्या 78.54% पेरण्या पूर्ण आहेत.